सोयगाव तालुक्यातील गोसला शिवारातील पर्वतरांगामधील नैसर्गिक संपत्ती म्हणजे पौराणिक वृक्ष नष्ट होण्याच्या मार्गावर. डिंकाचा ठेका घेतलेल्या दलालांनी मोठमोठ्या वृक्षांची कुऱ्हाडीने घाव घालून केमिकलच्या साहाय्याने डिंकाचे प्रमाण जास्त काढून जंगल नष्ट होण्याच्या मार्गावर असून मात्र वन विभागाचे अधिकारी संबंधित लोकांकडे दुर्लक्ष करीत आहे. यामुळे पर्वतरांगातील असलेले मोठे मोठे वृक्षांवरती कुऱ्हाडीने घाव घालून डिंकांचे दलाल हे मोठे मोठे झाडे नष्ट करत आहे. काही दिवसापासून अनेक झाडांना घाव घालून सदरील केमिकलच्या साहाय्याने यातून डिंक काढण्याचा प्रकार सोयगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये बघण्यात येत आहे. मात्र वन विभाग सोयगाव हे संबंधित प्रकाराकडे दुर्लक्ष करीत असून मोठाले झाडे नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. संबंधित वन विभागाच्या ह्याकडे लक्ष देण्याची गरज आहे, असे वृक्षप्रेमींनी माध्यमांना सदरील घटनेची माहिती आज दिनांक 1 मार्च दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी दिली आहे. सदरील घटनेकडे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन सदरील वृक्षापासून डिंक काढणाऱ्या व्यक्तींवरती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सोयगाव तालुक्यातील अनेक गावांमधून होत आहे.